आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सावंतपूर वसाहत आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर नवजात शिशु अतिदक्षता विभाग अद्ययावत अतिदक्षता विभाग अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग व्हेंटिलेटर सेंट्रल ऑक्सिजन अँब्युलन्स सेवा डिजिटल एक्स रे पॅथोलॉजी लॅब फार्मसी सुसज्ज ऑपरेशन थिएटर जॉईंट रिप्लेसमेंट कॅशलेस इन्शुरन्स सुविधा मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ सुपर स्पेशालिटी संपर्क येथे रुग्णालय सुरू करा शेकापचे संग्राम थोरबोले यांचं निवेदन पलूस येथे उपजिल्हा रुग्णालय सुरू करण्याच्या मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले यांच्याकडून सांगली जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे निवेदनात असे म्हटले आहे की पलूस तालुक्यात उद्योग वाहतूक आणि लोकसंख्येचा विचार करता दिवसेंदिवस पलूस तालुक्याचा झपाट्याने विकास होत असताना येथे आरोग्य सुविधांची गरज निर्माण झाली आहे त्यामुळे पलूस तालुक्यामध्ये सर्व सुविधायुक्त असे शासकीय उपजिल्हा रुग्णालय आणि त्या, त्या अनुषंगाने सुविधा पलूस तालुक्यात देणे गरजेचे आहे पलूस हे तालुक्याचे ठिकाण असून येथे शासकीय कार्यालय आहेत त्याचबरोबर येथे ग्रामीण भागातून कामानिमित्त अनेक लोकांची यजा असते पोलूस तालुक्यातील लोकसंख्येचा आणि वाहतुकीचा विचार करता या परिसरात वारंवार अपघात होण्याचे प्रमाण वाढत आहे अपघातात गंभीर जखमी झालेल्या रुग्णाला पुढील उपचारासाठी सांगलीला पाठवावे लागते त्यात रुग्णांच्या नातेवाईकांना आर्थिक सोसावी लागते वेळेत उपचार न मिळाल्याने अनेकांना जीव गमावा लागला आहे तर अनेकांना कायमचे अपंगत्व आले आहे उपजिल्हा रुग्णालयात स्थानिक पातळीवर लहान मोठ्या शस्त्रक्रिया शेजर सिटी स्कॅन क्ष किरण डोळ्यांचे ऑपरेशन लहान बालकांचे रोगनिदान तथा मार्गदर्शन व इतर आजारांवर उपचार मिळण्याची शक्यता आहे लहान मोठ्या शस्त्रक्रिया तालुक्याच्या रुग्णालयात झाल्यास सांगली व इतर खासगी रुग्णालयात रुग्णांना उपचारासाठी जाण्याची वेळ येणार नाही त्यामुळे शहरात उपजिल्हा रुग्णालयांची अत्यंत आवश्यकता आहे ती आपणामार्फत योग्य पाठपुरावा करून राज्य सरकारने पूर्ण करणे अगत्याचे आहे असं यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे कार्यालय मॅडम मॅडम त्यांना आज पलूस तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय मंजूर करण्याबाबत आज निवेदन देण्यात आलेलं आहे सामाजिक कार्यकर्ता म्हणून हा निवेदन दिलेला आहे आणि पलुसवा तालुक्याची लोकसंख्या वाढता इतर बाबी बघता ज्या पलूस तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय याची मागणी आपण आज कलेक्टरसाहेब यांना केलेली आहे आणि ते प्रशासनानं एक महिन्याच्या आत मंजूर करण्यात यावं अधिकारी असतील जे जिल्हा आरोग्य अधिकारी असतील मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली शिव मॅडम असतील इतर मी सगळ्यांना विनंती करतो आहे की हा रुग्णालयाचा उपजिल्हा रुग्णालय पलीस तालुक्यामध्ये तातडीनं मंजूर करण्यात यावं एक महिन्याच्या आत नसेल तर आपण जर मंजूर नाही झाले तर आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल आणि आंदोलक आंदोलकाच्या आंदोलन करण्यासंदर्भात पत्रव्यवहार करून आंदोलन करण्यात येईल मंजूर करण्यासाठी पलीस तालुक्याला सर्व आवाहन करतो आहे की उपजिल्हा रुग्णालयासाठी आपण जाहीरपणे पाठिंबा देण्यात यावा मंजूर करून आपण प्रशासनाकडे घेण्यात येऊ एवढीच विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराज